Associating the name of a letter with its sounds या टॉपिकवरचे सॅम्पल क्वेश्चन्स कसे येतात ते आपल्याला आज बघायचे आहेत. तर पहिला प्रश्न आहे, find out the capital letter hidden in the picture. म्हणजे या चित्रामध्ये दडलेलं इंग्रजी कॅपिटल अक्षर आपल्याला शोधून काढायचं आहे. तर ही आहे गलोर. तर याच्यामधलं या चित्रामध्ये जे अक्षर आहे तर ते स्पष्टपणे आपल्याला काय दिसतंय? वाय दिसतंय. म्हणून पर्याय क्रमांक तीन जे तर हा या ठिकाणी वाय आहे. याच्यात दडलेलं जे काही लेटर आहे या पिक्चरमध्ये तर ते आहे वाय, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. Question number two is here. Choose the missing letters from the given alternatives. म्हणजे दिलेल्या पर्यायामधून पुढील गटामध्ये नसलेलं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. तर आपण शोधू याच्यातलं P Q R S T U V W X आणि वाय, म्हणजे ते लेटर आहेत आर टी डब्ल्यू आणि एक्स. तर पर्याय क्रमांक दोनमध्ये आर टी डब्ल्यू एक्स दिलेला आहे, तर ही मिसिंग लेटर आहेत या ठिकाणचे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. Question number three, choose the word that begins with different sound. म्हणजे वेगळ्या उच्चारणात सुरू होणारा आपल्याला शब्द निवडायचा आहे. तर बॅग, बॅट, पॅड आणि बॅड. तर या ठिकाणी बॅ, या ठिकाणी सुद्धा आहे बॅ, बॅटमधला बॅ, बॅग बॅ आणि बॅडमधला पण बॅ. तर या ठिकाणी हा प्या, म्हणजे पॅड हा जो काही साऊंड आहे, pad is the different sound from त्या तीन साऊंडपेक्षा हा जो आहे तर हा डिफरंट साऊंड आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन जे तर हे बरोबर उत्तर आहे. Choose the word that does not sound as a ग इन the end. तर असा आपल्याला शब्द निवडायचा आहे का ज्याच्या शेवटीचा जो गचा उच्चार त्या ठिकाणी होत नाही, म्हणजे ग ज्याच्यामध्ये नाही. तर या ठिकाणी रिंग इथं ग आहे, सिंग इथं ग आहे, इथं पिंक इथं क आहे, इथं किंग इथं ग आहे. पण तो काय म्हणतोय, choose the word that does not sound as a ग इन the end. तर पिंकमध्ये शेवटी ग येत नाही तर क येतो, म्हणून तीन नंबरचं उत्तर बरोबर आहे.
Select the letter with F sound from the given option. दिलेल्या पर्याय पर्यायी अक्षरामधून फ हा ध्वनी असणारा शब्द जो आहे तर तो आपल्याला निवडायचा आहे. तर फ याचा उच्चार होतो प, याचा उच्चार होतो एच, म्हणजेच ह याचा उच्चार होतो एफ, म्हणजेच फ, आणि याचा उच्चार होतो ब, याचा उच्चार होतो ह. त्याने आपल्याला एक्स एफ सांगितलं आहे, म्हणून पर्याय ऑप्शन थर्ड is right, फ. Which of the given words does not begin with the sound ज? तर पुढीलपैकी कोणता शब्द ज या ध्वनीने सुरू होत नाही? तर जिराफ हा ज न सुरू होतो, जिंजर हा ज न सुरू होतो, गेट हा ग ने सुरू होतो, जेंटल हा सुद्धा ज ने सुरू होतो. तर कोणता ज ने सुरू होत नाही? तर हा जो शब्द आहे तर हा ज ने सुरू होत नाही, तर हा ग ने सुरू होतो, गेट. म्हणून तीन नंबरचं उत्तर बरोबर आहे. Which of the given word has a different sound of the letter U? तर पुढीलपैकी कोणत्या शब्दामध्ये यू या अक्षराचा वेगळा उच्चार आहे? तर या ठिकाणी यूचा जो उच्चार आहे तो काय आहे? अ आहे. बूट म्हणत नाही आपण, बट म्हणतो. म्हणजेच या ठिकाणी U is considered as a. तर या ठिकाणी यूचा काय होतो? पुट, इथं उ होतो, पुश इथं उ होतो, पुल इथं सुद्धा उ होतो. तर त्याने सांगितलंय की which of the given word has a different sound of the letter, म्हणून या ठिकाणी या ठिकाणी यूचा उच्चार अ झालेला आहे, बट, म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर. Which of the given words begin with a capital letter? तर या ठिकाणी दिलेला असा कोणता शब्द आहे की ज्याची सुरुवात कॅपिटल अक्षराने झालेली? तर मँगो जो आहे तर हा स्मॉलने सुरू झालेला आहे यम. ह्या मोहनमधला यम जो आहे तर हा कॅपिटल आहे. हा मॅन जो आहे तर यम जो आहे तर हा पण स्मॉल आहे आणि हा मंकीचा यम सुद्धा काय आहे? स्मॉल आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन जे आहे ते कॅपिटलनं सुरू झालेलं आहे मोहनचा यम, म्हणून दोन हे बरोबर उत्तर आहे. Select a letter of alphabet from the given shapes. तर दिलेल्या आकारातून आपल्याला इंग्रजी अक्षर शोधून काढायचं आहे. तर यामध्ये स्पष्टपणे जे आहे इंग्रजी लेटर ते आपल्याला पी या ठिकाणी दिसतंय, म्हणून पी हे बरोबर उत्तर आहे. नंबर एकमधून क्लिअर कॉन्क्रीट आपल्याला कळत नाही, इथं कळत नाही, इथं कळत नाही, परंतु पी मात्र परफेक्ट कळतं, म्हणून पी हे बरोबर उत्तर आहे.
Which set of letters is in the correct alphabetical order? तर याच्यामध्ये आपल्याला करेक्ट अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजेच जी काही मुळाक्षरं आहे वर्णानुक्रमे, तर ती त्यानुसार कोणता संच बरोबर आहे? तर एम एन ओ पी हा बरोबर आहे. इथं पी आर क्यू इथं इथं पाहिजे होतं पी क्यू आर एस, इथं टी एल एम एन येतं, इथं पाहिजे होतं टी यू व्ही डब्ल्यू, इथं आहे एस टी व्ही यू, तर या ठिकाणी पाहिजे होतं एस टी यू व्ही. तर पर्याय क्रमांक एक जे आहे तर हे करेक्ट अल्फाबेटिकल ऑर्डरचा पर्याय असल्यामुळे हे उत्तर बरोबर आहे. Which of the given sets of words is in the correct alphabetical order? तर पुढीलपैकी शब्दाच्या कोणत्या संचामध्ये वर्णानुक्रम बरोबर आलेला आहे? तर या ठिकाणी आहे up, upper, upon, upset. Number दोनला आहे clean, clear, cloud, claim, dear, dear, dim, door, in, into, indoor आणि इन. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक जो तीन आहे डिअर, डिअर, डीम आणि डोर, तर डी नंतर आलेली अक्षरं जी आहेत तर ती वर्णानुक्रमे आलेली आहेत, परंतु पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीन, चारमध्ये वर्णानुक्रम जो आहे तर तो पुढे मागे झालेला आहे, म्हणून तीन नंबरचं उत्तर काय आहे? बरोबर आहे. Choose the correct alphabetical order of letters from the given option S D M P Q. तर या ठिकाणी दिलेल्या पर्यायातून पुढील अक्षराचा योग्य वर्णानुक्रम आपल्याला निवडायचा आहे. तर जी ए बी सी डी आहे तर त्या ए बी सी डीमध्ये एस जो आहे तर तो कुठे, डी कुठे, एम कुठे, पी कुठे आणि क्यू कुठे हे आपल्याला शोधून काढायचं. तर ए बी सी डीमध्ये सगळ्यात पहिलं येणारं अक्षर जर काय असेल याच्यातलं, ह्या पर्यायामध्ये याच्यातलं, तर ते असेल डी. डी नंतर काय आहे? एम. एम नंतर काय आहे? पी. पी नंतर काय आहे? क्यू आणि नंतर काय आहे? एस. तर ए बी सी डीमध्ये जर आपण शोधलं तर आपल्याला D M P Q S अशा पद्धतीनं हा वर्णानुक्रम सापडेल. तर आपण जरी असं इथं लिहिलं A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. तर सगळ्यात पहिले कोणतं लागतं आपल्याला याच्यामध्ये? डी लागतं. डीच्या नंतर काय येतोय? एम येतोय. एमच्या नंतर काय येतोय? पी येतो. पीच्या नंतर काय येतो? क्यू येतो आणि क्यूच्या नंतर एस येतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे.
Which of the words comes third in alphabetical order? तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहे, त्याचा योग्य वर्णानुक्रम आपल्याला लावल्यावर कोणता तिसरा येईल असं विचारलेलं आहे, की याचं जर अल्फाबेटिकल सिरीज लावली तर तीन नंबरला याच्यातला कोणता शब्द येईल? तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला कोणता येईल? बोल्ड येईल, कारण बी ए बी बोल्ड. बीच्या नंतर आहे समजा सी, तर बोल्डच्या नंतर काय येईल? कोल्ड. ते कोल्ड गेला, बोल्ड गेला. त्यानंतर काय येईल? A B C D E F G, G म्हणजे गोल्ड. नंतर काय येईल? A B C D E F G H म्हणजे होल्ड येईल. आपल्याला त्यांना वर्णानुक्रमे comes third in alphabetical order विचारलं आहे. तिसरा म्हणजे काय आहे? तो गोल्ड शब्द आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर याचं बरोबर आहे, कारण गोल्ड जो आहे इथं तिसरा येतो, त्याने तिसरा विचारला आणि तो पर्याय क्रमांक एकमध्ये आहे, म्हणून हे उत्तर येतं. Where will you place the word whom in the given words to make them in alphabetical order? म्हणजे पुढील शब्द वर्णानुक्रमे करण्याकरता आपण हुम शब्द कोठे वापरू? तर या ठिकाणी दिलेलं आहे when, which, who, whose आणि व्हाय. तर दिलेल्या शब्दात हुम हा जो शब्द आहे तर हा वर्णानुक्रमे हु या शब्दानंतर येतो, म्हणून पर्याय क्रमांक चार आफ्टर हु हे उत्तर काय आहे? बरोबर आहे.